भूत परिवार कडून पांढरकवडा येथील गोशाळेकरिता चारा करून दिला उपलब्ध. गोमाता सुखी भव समाजसेवक गोपाल भूत व राधा भूत यांनी दिला संदेश. येथील भूत परिवाराच्या वतीने लग्नाच्या वाढदिवसानिमित्त व्यर्थ खर्च न करता यांनी लग्नाच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गोमातेसाठी चारा उपलब्ध केला. प्राणी मात्रांवरील दया करून प्रेम किती आहे हे यावरून दिसून येते. या उपक्रमाचा तालुक्यात सर्वत्र कौतुक केले जात आहे. सर्व चारा पांढरकवडा येथे दोन मिनिडोरने गोशाळेमध्ये उपलब्ध करून दिला. उन्हाळा म्हटला की चाऱ्याचा तुटवडा पडतो, यामुळे गोशाळेला मोठा प्रश्न उद्भवतो. धामणगाव येथील समाजसेवक गोपालजी भूत यांना भ्रमणध्वनीद्वारे पांढरकवडा येथील गौशाळा येथून फोन आला की चारा मुबलक प्रमाणात राहिला आहे, काही थोडी चाऱ्याची मदत झाली तर गोमातेसाठी बरं राहील. या समस्येवर स्वर्गीय खर्चाने धामणगाव येथून चारा घेऊन दोन मिनी डोअर पांढरकवडा येथील गौशाळेला पाठवून दिले. या उपक्रमात राष्ट्रीय गौरक्षा मंचचे महाराष्ट्र उपाध्यक्ष हितेश गोरिया यांनी मोलाचे सहकार्य केले. आध्यात्मिक क्षेत्रात गौमातेचे महत्त्व आहे, म्हणून गायीला जगाची माता मानण्यात आले आहे. गो विश्वस्य मातर. गायीच्या शरीरात तेहतीस कोटी प्रकार देवता वास करतात. गाय अत्यंत पूजनीय आहे. गायीच्या रक्षणासाठी देव पृथ्वीवर प्रकटतो, जे प्रत्येकाला निरोगी आणि आनंदी जीवन जगण्यास मदत करते. प्रत्येकाने आयुष्यभर माता गायींच्या रक्षणासाठी कटिबद्ध राहिले पाहिजे. माता गायीची उपयुक्तता आणि तिच्या उपयुक्ततेचा विचार करता सर्वांनी एकत्र येऊन गायीला राष्ट्रमातेचा दर्जा देऊन तिचे तन, मन आणि धनाने संरक्षण करणे आज काळाची गरज आहे, असे गोपाल भूत समाजसेवक यांनी वाटते आहे.
पांढरकवड़ा गौरक्षण संस्थान में चारे की कमतरता है, ऐसा हमको पता चला. उस हिसाब से हम लोगों ने यहाँ से हमारे विवाह के शादी के उपलक्ष्य में अ, हम लोगों ने यहाँ से चारा आज पांढरकवड़ा रवाना किया है. इस प्रयोजन में हितेश भाई गोरिया और सभी पत्रकारों ने काफ़ी मेहनत लिया है और अ, ये सेवा भाव के हिसाब से हम लोगों ने गौ सेवार्थ चारा आज यहाँ से रवाना किया है, एक गाड़ी चारा रवाना किया है.
जय गौ माता की. आज के दिन हमें ये छोटे से सेवा का मौका सबने दिया है, आप सबका बहुत बहुत धन्यवाद. और ये सेवा का आप सभी लाभ लीजिए, ये ऐसी आपसे विनती है. धन्यवाद.